बोल.
Hello subscribers, welcome to my new video. आता ना भरपूर टाइम झालाय व्हिडिओ नाही बनवलाय, मग आता गावाला गावाला जाणार आहे आणि व्हिडिओ बनवणार आहे.
हो मित्रांनो, आता आपण आहोत वसई स्टेशनला आणि अचानक भयानक आपलं प्लॅन झालेला आहे.
मग
तर धैर्यच्या चॅनलवरती आणि माझ्या चॅनलवरती पण हा ब्लॉग अपलोड करणार आहोत. दोन दिवसाच्या सुट्टी आल्या आहेत, तर गावी जायची संधी मिळाली. दुपारीच लीनाने बोललं की तिकीट मिळतं आहे काय बघा, आणि तत्कालमध्ये जर तिकीट मिळत नव्हत्या. पनवेलपासून एक ट्रेन होती, पण पनवेलला जायचं म्हणजे खूपच लांब पडत होतं. तर वसईवरनं मडगाव प्रीमियम ट्रेन म्हणजे राजधानी एक्सप्रेस, निजामुद्दीन एक्सप्रेस जी दिल्लीवरनं सुटते, तिची तिकीट्स मिळाली, कन्फर्म तिकीट्स मिळाली. तर आता आम्ही निघालो आहेत. तर खरा चाकरमानी तोच असतो की जसंच गावी जायला आपल्याला मोका मिळतो तसाच तो निघतो. तर आता मी, धैर्य आणि लीना सोबत आहे.
मी
तर नाईट जर्नी असणार आहे, तर जास्त काही रेकॉर्ड करू शकत नाही, पण जे पण काही आपल्याला रेकॉर्ड करायला मिळेल आणि धैर्याची जे पण काही मजा असेल ते आपण या चॅनलवरती, या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता.
आणि आणि मग ना आणि मग ना नंतर दिसू आपण.
धैर्य,
चल.
हां, तर आता ट्रेनची वाट बघतोय. पावणे दहाची ट्रेन आहे, तर ट्रेन बोर्ड केल्यावरती मग आम्ही तुमच्याशी बोलतो आणि मध्येच काही असं काही घडामोडी असेल तर तेही आपण इकडे रेकॉर्ड करूया. चला मित्रांनो, आता लीनाला भूक लागली आहे आणि रात्रीचे राजधानीमध्ये काही खायला मिळणार नाही, तर वसईवरनं इकडनंच आम्ही चायनीजचं ठेला आहे, तिकडनं आपण fried rice, Schezwan fried rice आणि लॉलीपॉप घेतलं आहे धैर्यासाठी. ट्रेन यायची टाईम झालेला आहे, फटाफट करतायत काका. तर मित्रांनो, ट्रेन लागलेली आहे आपली. आता आपलं ए टू आहे, इथेच आहे ना सेवन्टीनच्या इकडे, इकडे ए वन आहे, ही ए थ्री आहे, तर या याच्यामध्येच लागणार आहे. तर आम्ही बरोबर एक्झॅक्टली तिथेच उभे आहोत. गोव्याला जायला खूप फॉरेनर्स पण इथेच चढतायत वाटते.
डोकावणे धोक्याचे आहे. गाडीच्या पायऱ्यांवरून प्रवास करणे आणि चालत्या गाडीच्या बाहेर डोकावणे धोक्याचे आहे.
वाटली नव्हती एवढी गर्दी होईल इकडे बसायला, पण ज्या अपेक्षा होते त्याच्यापेक्षा काही जास्तच पब्लिक आलेली आहे. पण आपलं रिझर्वेशन असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि ए टूमध्ये काही एवढं गर्दी चढणार नाहीत कोण विदाऊट रिझर्वेशनवाले, ते पण चढल्यावरच माहीत पडेल. तर बघूया, चला. तर मित्रांनो, ट्रेन आलेली आहे आपली
रात्रीचे आठ वाजून तीस मिनिटेला पोहोचेल. या गाड्या आठवड्यातून पाच दिवस चालतील.
राजधानी एक्सप्रेस,
प्रवाशांनी या सुविधेचा लाभ घ्यावा.
दिल्लीवरनं निघालेली.
धन्यवाद.
ऑन टाईम आहे, एकदम ऑन टाईम.
तर चला आपलं ट्रेन बोर्ड करू घेऊया, आपली ट्रेन बोर्ड करून घेऊया. धैर्य काहीतरी बोलतोय. हा धैर्य, धैर्य एन्जॉय करतोय. तर चला ट्रेन बोर्ड करतो. तर मित्रांनो असं असतं सेकंड टायर ए सीचं आपल्याला.
हॅलो, आम्ही आता हे आम्ही आता हे खाणार आहे.
तर हे दोन खालचे आपले आहेत आणि हा वरचा एक आपला आहे.
चिकन लॉलीपॉप आणि फ्राईड राईस आहे.
काय काय
चिकन लॉलीपॉप आणि फ्राईड राईस आहे.
हां मग चल खाऊन घे, खाऊन घे. नाही असेल कोणी ठेवलं असणार ते, पहिले पण चढले असतील ना ते. तर खाऊन घ्या.
आणि आणि मी ना इथे वरती झोपणार.
ओके चल बसून घे, बसून घे.
बसून घे, बसून घे.
तर थ्री टायर आणि टू टायरमध्ये हे डिफरन्स असतं की टू टायरमध्ये हे जे असतं इथलं मिडलचं नसतं, हे दोनच सीट्स असतात, खालचं हे एक आणि हे एक इकडे.
हे फ्राईड राईस नाही,
आणि हे तर सेमच असतं, म्हणजे तत्कालचे तिकीट्स जसे भेटतात तसं. पण difference sleeper third tier A सीमध्ये इकडे तीन नसतात, म्हणजे इकडे एक असते, इथे एक असते थर्ड टायरमध्ये आणि खाली एक असते.
हे फ्राईड राईस नाही, हे fried rice नाही.
म्हणजे वरचं एकदम अनकम्फर्टेबल होतं, पण इथे कसं वर तुम्ही आरामात बसू शकता, खाऊ शकता सेकंड टायरमध्ये. आणि फर्स्ट टायरमध्ये तर एकदम मस्तच असतं, कॅबिन टाईप असतं. तर आता ट्रेन सुटायच्या पहिला खाऊन घेत आहेत, तर जेवलो नव्हतो, तर खाऊन घेऊया आणि मग कंटिन्यू करूया पुढची जर्नी.
हे बघा,
चला
फ्राईड राईस आहे तरी शेजवान फ्राईड राईस आहे. पप्पाने इशाला शेजवान बोलायला पहिला.
ठीक आहे. तर एक चांगलं असतं की आपलं असं एकदम आपण पडदे बिडदे लावून एकदम कंपार्टमेंट पॅक करून आपण आपलं पर्सनल स्पेस म्हणून आरामात बसून ट्रॅव्हल करू शकता. तर सध्या अजून वरचा या साईडचं कोण आलं नाही, कारण की हा ही बुक तर आमचीच आहे. ही एक ही खालची लीना बसली आहे ती आणि धैर्य बसली आहे ती. तर आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. से हाय, इकडे बघा.
हाय, आणि मी आहे ना इथे वरती झोपणार आहे.
सो हा चॅम बोलतो वरती झोपणार आहे तो. तर जर्नी आताच चालू झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
हां, जर्नी स्टार्ट झाली आहे. संध्याकाळचं जास्त काय आपण ब्लॉग रेकॉर्ड करू शकत नाही, जे काय ते मिळेल ब्लॉग रेकॉर्ड करायला ते आपण करणार आहोत. तर जर्नी तर स्टार्ट झाली आहे. ट्रेन आता इकडनं डायरेक्ट पनवेलला पोच स्टॉप आहे तिचा होल्ड. चला ट्रेन चालली आहे.
कुठं?
हे ट्रेन दाखवली ना.
हे ना वन, हे बघा, हे ट्रेन आहे ना, हे ट्रेन आहे ना तिकडे तुम्हाला दिसू नाही शकत. तर ते ट्रेन आहे ना ते वन हंड्रेड मीटर्स मोठा आहे. वा,
सेकंड इयर या फर्स्ट इयर ए सीचं हेच चांगलं असतं की आरामात निवांतपणे तुम्ही खाऊ शकता, कोणाचं चावचाव नाही काय नाही. बाकी ती शांतता आहे, सगळे आपल्या आपल्या जागेवर, ना भीडभाड काय नाही. बघा सगळ्या.
सगळे आपल्या आपल्या जागेवर बसलेले आहेत आणि आरामात निवांतपणे आहेत. कोणाचा काही त्रास नाही, कोण इकडे खाली झोपलेलं नाही आहे, काय नाही, ऐस पैस जागा आहे, आरामात आपल्या बसून खाऊ पिऊ शकता, म्हणजे कोण डिस्टर्ब पण करायला नाही आहे तुम्हाला. तर हे एक चांगलं ट्रॅव्हल आहे, म्हणजे निवांतपणे तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर चॅम्प आता अपर साईडला चाललं आहे, लीना या साईडला झोपणार आहे, मी त्या साईडला झोपणार आहे.
मोबाईल मोबाईल कुठे आहे?
चॅम्पला थोड्या वेळाने व खाली घेणार, मग चॅम्पला खाली झोपवणार आहे, मग मी वरती झोपणार आहे. तर चॅम्प अपर बर्थला चालला आहे. टू टायर ए सीमध्ये दोनच असतात, एक अप्पर आणि एक लोअर. तर चॅम्प एवढा जाडा झाला आहे, त्याला चढायला पण जमत नाही बघा, अरे अरे करतोय.
बाबा बघा.
पकडलेला आहे मी, चढ, मी सोडणारच नाही तुला, तुला चढायला लागेल, चढ,
पडेल.
पुश करायला लागेल त्याला. चढ. एवढा खाऊन खाऊन माजलाय त्याला, इथनं चढायला जमत नाही झाडायला. ॲट लास्ट स्ट्रगल करत करत चढलाय. हा, असं फ्रेश दोन चादर, एक रुमाल आणि ब्लँकेट येतोय.
पकडून दे मोबाईल.
हे बघा, असं ब्लँकेट ठेवलं आहे, धैर्याकडे पण आहे. फ्रेश असतं ते, जे पण पॅसेंजर्स स्टेशन बोर्ड करतात त्यांना असं दिलं जातं. राजधानीमध्ये लिहिलेलं आहे बघा.
हे हे चादर आहे इकडे.
हम्म. हम्म.
मी आता झोपणार
हा, आता झोप चल. तर असे पॅकेट्स येतात, तर ते लीनाला एक आहे, मला एक आहे.
आणि मोबाईल बघू.
थोडंसं गरम, ए सी कमी वाटतंय ना थोडी.
अकरा की साडे अकराला मोबाईल बंद करून झोपणार मी.
Okay, bye, good night.
Bye bye.
तर धैर्यवरती झोपलाय. लीनाला तर खूप झोप आली होती, ती झोपलेलीच आहे. तर आपण पण आता झोपूया थोडं. आता पनवेल येईल वाटते, आरामात झोप काढतो मस्तपैकी. सकाळी पहाटेला जाग आली का मग आपण पुढचं रेकॉर्ड करूया, कारण की मला पण कंटाळा, थोडासा दमलो आहे. तर ऑफिसमधून आलो, लगेच फटाफट तयारी केली आणि निघालो आहोत. तर बघूया पुढे काय रेकॉर्ड करायला मिळतं तर करूया, नाही तर डायरेक्ट पहाटे भेटूया. चला बाय. तर थोड्या वेळाने चॅम्प खाली गेला परत. चल झोप आता बेटा, मोबाईल काय सुटत नाही. तू सा साडे अकरा बोललेलास आणि आता वाजले आहेत अकरा. चला झोपा आता. तर लीना तर मस्त एक झोप काढून झाली आहे तिचं. तर मी वर आलो आहे, तर आता लाईट बीट काढून झोपतो आता. चला गुड नाईट. पनवेल आलं वाटते.
चॅम्प बोलतो माझ्यासोबतच झोपणार, तर मला पण खाली यायला लागलं आहे आणि याला ताण लागली तर आता ज्यूस घेतलेला ते पितोय. थोडंफार पॅसेंजर्स इकडे चढले आहेत आता. थोडा पाच एक मिनिटाचा हॉल्ट आहे वाटते इथे. मग ते घेतल्यावरती परत ट्रेन सुटणार आहे. मित्रांनो, ट्रेन सुटली आहे पनवेलवरनं. सुपरफास्ट ट्रेन आहे राजधानी एक्सप्रेस. धैर्याला काही झोप येत नाही आहे. नेक्स्ट स्टॉप आता डायरेक्टली रत्नागिरी आहे. रत्नागिरीवरनं कुडाळ. तर दोनच स्टॉप्स आहेत, मधीत कुठेच गाडी थांबत नाही. कुठल्या होल्टला सिग्नल लागली तरच थांबेल, अदरवाईज डायरेक्टली रत्नागिरी, रत्नागिरीवरनं कुडाळ, कुडाळवरनं थीम, थीमच्या नंतर मडगाव. तर असे चार स्टॉप्स आहेत अजून. तर आपण कुडाळला उतरणार आहोत. तर धैर्य आणि मी आता एका सीटवर झोपतो. एकदा झोपला की मग वर जाऊन परत झोपतो मी, कारण की धैर्याला सवय नाही एकटं झोपायचा. तर तो बोलतो पप्पा माझ्यासोबत झोप ना. तर त्याला झोप पण येत नाही, पण मला झोप आली आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं जागरण करतो, झोपल्यावर मी पण जरा रेस्ट करून घेईन. तर बघूया, भेटूया रत्नागिरीला. जाग आली तर रत्नागिरीला, नाही तर डायरेक्ट सकाळीच भेटूया. चला. तर मित्रांनो, उतरलेलो होतो आपण कुडाळ स्टेशनला. आता सकाळचे सव्वा पाच झालेत. मस्त गाडी आहे, आरामात झोपल्यावरती एकदम पहाटे तुम्हाला कुडाळला सोडतात. सगळ्यात मस्त माहिती आहे का, जाग आली पटकन. आता मला वाटलेलं सात एक वाजेपर्यंत सोडेल, कारण की ऑन टाईम गाडी आली आहे, पण मस्त आली एकदम. तर हे आपलं कुडाळ स्टेशन आहे. सभा सामे तुम्ही बघू शकता पाच चौदा झालेले आहेत, म्हणजे पाच दहाला बराबर आपल्याला कुडाळ स्टेशनला तिने ड्रॉप केलं. असं बाहेरून कुडाळ स्टेशन दिसतं. तर थोडं काम चालू आहे कुडाळ स्टेशनचं बाहेर साईडला. हे बघा इकडे स्टेशन वाढवतंय जसं वाटतंय. तर ऑटो बघूया. तर मित्रांनो, स्टँडवरती ऑटोज नाही आहेत, तर आता आम्ही चालत चालतच जरा पुढे चाललो आहेत. पाच एक मिनिटाच्या चालत डिस्टन्सवरती एस टी डेपो आहे, तर तिथे बघूया जाऊन ऑटो भेटतात का. एस टी तर आठच्या नंतर आहे. पहाटेला एक दोन रिक्षावालेच होते, तर ते निघून गेले.
तर उभं राहून काही अर्थ नव्हता, तर बोललो चला चालत चालत पुढे जाऊया एस टी स्टँडकडे, कदाचित ऑटोज आपल्याला मिळतील. तर पहाटेचा वेळ आहे बघा पुरा. टेम्पोकडे आलो, तिकडे आता कांदे पोहे, थोडा मेंदूवडा नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया. चला, तर आपल्याला ऑटो मिळाली आहे. ह्या एस टी डेपो आहे. तर ऑटो पकडली आणि धैर्याला थंडी लागायला लागली आहे ना धैर्य.
हा, आणि जॅकेट घातलं मी.
तर आता वीस एक मिनिटामध्ये आपण घरी पोहोचू.
ये let's go.
Actually धुका इतका पडलाय ना, तर रिक्षा थांबवायला लागली आणि पुरी काच पुसायला लागते. खूप धुका पडलाय. गाडी व्हिजिबिलिटी पुरं झिरो होऊन गेली होती, तर काकांनी गाडी थांबवली आता. आपल्या गावामध्ये एंटर केलेला आहे. पोचलो आहेत आपण. तर मित्रांनो, गरम गरम भाकरी, चाय आणि भाजी खायला या. मग तुम्हाला थोड्या वेळाने घराचा टूर पण देतो. तर सकाळी आलो होतो तर एकदम काळोख होता, तर दाखवायला काय मिळालं नाही. बघा, हा असा माझा घर आहे, इकडनं एंट्रन्स आहे. ह्या साईडचं तुम्हाला दाखवतो. ही काजीचे झाड आहेत, हे आंब्याचे झाड आहे, हे मागचं ह्या साईडचं आहे. हे खळा आहे, झाडून घेतलं बघा आता मी पुरं. आणि त्या साईडचं दाखवतो तुम्हाला. तर हे सामने घराकडचं, ह्या साईडला डोंगर, मधीत घर आणि इकडे सामने धामापूरचं तलाव. ते सामने तलाव आहे पाणी पुरं. आणि हा आता आम्ही नवीन बांधलेलं, ह्या साईडला दोन रूम काढले होते ते आहे ते. आता इकडे येऊन हे पुरं साफ करून घेतलं, सगळं पुरं क्लीन करून घेतलं. या साईडचं पुरं घाण झालं होतं पुरं, ते बा तेवढं पुरं डोंगर जमा झाला होता, हे पुरं साफ करून घेतलं. लीनाने पण रूम साफ करून घेतला, धैर्य आलाय. या साईडला थोडी भाजी पण लावली आहे काकीने. हे मागच्या साईडला, मागाशी आपण त्या साईडला होतो.
या साईडला थोडे भाज्या लावल्यात, लाल भाजी, वाळ, वाळीची भाजी मस्त बनते खायला, एकदम कवळी कवळी आहेत बघा हे वाली. अजून आंबे काजू काही लागले नाहीत तसे, कमीच आहेत असं वाटते यावेळी. असा होता हा आजचा ट्रॅव्हल ब्लॉग आपलं. वसईपासून आपण सुरू केलं होतं. हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस पकडली होती, प्राईम प्राईम ट्रेन आहे ती, मस्तपैकी ट्रेन, एकदम सेकंड टियर ए सीने आम्ही ट्रॅव्हल केलं. एकदम बोलतात ना प्रीमियम एक्सपिरियन्स कसं असतो तसं मिळालं. आरामात झोपलो, कोणाचं चकचक नाही, कुचकुच नाही, काय नाही, आरामात ट्रॅव्हल झालं, मस्त गार झोप लागली. पहाटे पाच वाजून दहा मिनिटांनी डॉट कुडाळला आम्हाला टच केलं. कुडाळला उतरल्यावरती आम्हाला काही ऑटोज जास्त नव्हते, कारण की एकदम डॉटवर गाडी आली तर काय एवढे ऑटोज नव्हते. तर आम्ही डेपोपर्यंत चालत गेलो, तिथे थोडा नाश्ता केला आणि मग तिकडनं ऑटो पकडली आणि एक्झॅक्टली फाय फोर्टी फायला घरी होतो मी. तर असा होता हा ट्रॅव्हल ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि धैर्याच्याही चॅनलला सबस्क्राईब करा. धैर्याच्या चॅनलवरती पण हा ब्लॉग अपलोड करणार आहे. तर धैर्य असा, धैर्य तुझ्या चॅनलचं नाव?
धैर्य Pritam Salgaonkar.
हां, तर हा धैर्याच्या चॅनलचं नाव आहे. चॅनलला चेकआउट करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवा काळजी.